कोल्हापूर जिल्ह्यासह राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील बातम्या झटपट पाहण्यासाठी Kolhapur Breaking या चॅनलला सबस्क्राईब व फॉलो करा. आमचा संपर्क क्रमांक आठ चार चार सहा सहा पाच शून्य पाच दोन आठ. कोल्हापुरातील जिओबानाना जाधव पार्क येथील काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते प्रवीण पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त संभाजीनगर, कळंबा, साने गुरुजी वसाहतीसह शहरात अनेक ठिकाणी शुभेच्छा जाहिरातींचे फलक लावण्यात आले आहेत. या फलकावर एकच पक्ष, सतेज पक्ष ही टॅगलाईन देण्यात आली आहे. कोल्हापूर महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही टॅगलाईन चर्चेचा विषय बनली आहे. तसेच प्रभाग क्रमांक वीस मधून आमदार सतेज पाटील यांचे खंदे कार्यकर्ते असणाऱ्या प्रवीण पाटील यांचे नाव देखील काँग्रेसकडून कोल्हापूर महापालिकेसाठी चर्चेत असल्यामुळे एकच पक्ष, सतेज पक्ष या टॅगलाईनने नागरिकांचे लक्ष वेधले आहे.